मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागात जीवा जीव तोडून त्या इन्व्हेस्टरला हातापाया पडून विनंती करत असतो की कसेही करून ती डील ब्रेक करून माझी जागा म्हणजे आनंदची जागा, आनंद निवास वापस करून द्या. मात्र ते इन्व्हेस्टर त्यालाच बोलतो, तुम्ही अगदी मित्राला पैसे उसने मागितल्यासारखे बोलताय, अहो तुम्हाला कळत नाही का? सही करायच्या आधी जर तुम्ही जागा बघितली असती आणि त्यावेळेस तुम्ही मला बोलला असतात ना, आता एक वेळ मी तुमचं मान्य पण केलं असतं, पण आता कोटींचा व्यवहार झाल्यानंतर तुम्ही असं बोलताय, तुम्हाला शोभताय का? मला वाटलं होतं तुम्ही तुमच्या वडिलांसारखे हुशार बिझनेसमॅन असाल, मात्र तुमच्यात ती बुद्धिमत्ता बिलकुल नाही असं मला तर दिसतंय. तो बिचारा जीवा म्हणतो, तुम्ही बरोबर बोलताय सर, पण आज मी तुमच्यासमोर एक बिझनेस मॅन म्हणून नाही तर एक नवरा म्हणून तुमच्यासमोर विनंती करतोय. ते आनंद निवास माझ्या बायकोसाठी खूप महत्त्वाचं आहे. प्लीज प्लीज मी तुम्हाला रिक्वेस्ट करतोय की कसे करून ही डील ब्रेक करा. मात्र ते इन्व्हेस्टर ऐकायला तयार नसतो. तो म्हणतो हे शक्य नाही आहे, तुम्ही इथून निघून जा, असं म्हणत तो निघून जातो. जीवाला काय करावं काय नाही तेच कळत नाही. मग अशा वेळेस कोण सहारा असतो मित्रांनो आपल्याला माहिती आहे, देव. तो जातो देवीच्या मंदिरात आणि तिला भलं बुरं बोलावं लागतो की मी पण तुझा मुलगा आहे, मी का तुझा सावत्र मुलगा आहे का? कधीच मला आनंद का भेटत नाही? आधीसुद्धा माझं एका मुलीवर प्रेम होतं, त्या प्रेमासाठी मी तुझ्या मंदिरात दिवे पण लावले होते, पण झालं काय, ते प्रेम पण माझ्यापासून हिसकावून घेतलंस तू. शेवटी कुठेतरी नंदिनी माझ्या आयुष्यात आली, त्यानंतर मला वाटलं तर चांगलं होईल माझ्या आयुष्यात, मात्र ते पण दिसत नाही चांगलं होताना. म्हणजे मला चांगलं राहण्याचा, आनंद राहण्याचा हक्कच नाही का? मी जन्मभर असंच दुःखी राहायचं का? असं म्हणून तो देवीला विनंती करत असतो. आणि तो देवीला रिक्वेस्ट करतो रडत पडत की प्लीज आता फक्त माझ्याकडे 15 दिवस आहे, काहीही कर पण मला यातून बाहेर काढ. आता बघूया देवी त्याचं ऐकते का काय करते ते. तिकडे मात्र घरी नंदिनी आणि मानिनी या दोघींच्या गप्पा चालल्या असतात. नंदिनी मात्र मानिनीला खाते देऊन सांगते की माझी बहीण एकदम सरळ आहे, साधी आहे आणि ती माझ्यापासून काहीही लपत नाही. इतकंच काय, कोणी जर तिच्याबद्दल मला सांगितलं ना तरी मी तिच्यावर विश्वास ठेवणार नाही. मात्र मानिनी म्हणते, म्हणजे काय, तुझा तिच्यावरचा विश्वास हा आंधळेपणाचा आहे का? नंदिनी म्हणते काही म्हणा, पण मला तिच्यावर खूप विश्वास आहे. मग मात्र मानिनी तिला विचारते, तू मगाशी मला जीविकाबद्दल बोललीस, अनिशा तर आपल्या घरी पण येते, पण जीविका नावाची मैत्रीण कोण? नंदिनी म्हणते, होती लग्नाआधी कोण, मी काय तिला कधी भेटलं नाही, पण लग्नानंतर तिचं काय नाव पण नाही ऐकलं मी. मग मात्र इथे मानिनीला शंका येत आहे की ही जीविका म्हणजेच त्या मुलाचं नाव तिने खोटं सांगितलं असेल घरामध्ये. दुसरीकडे मात्र पार्थ काव्याला बघत बघत म्हणजे त्यांनी भरपूर फोन केले असते, पण काव्याचा फोन विसरला असतो घरी.
तो बिचारा तिला शोधत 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 त्या अकॅडमीत येतो आणि एकदा ती भेटल्यानंतर सगळी भडास त्याच्यावर काढतो. तो तिला अक्षरशः म्हणतो, तुम्हाला कळत नाही का, तुम्ही फोन कसं विसरून जाता हो? ती म्हणते, सॉरी सॉरी, मी खरंच फोन विसरले. तो म्हणतो, तुम्ही फोन विसरला पण माझ्या जीवाची किती घालमेल झाली. प्लीज आता माझी तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, आता तुम्ही सरळ घरी या माझ्या आणि आपल्या ते गेस्ट रूममध्ये तुमचं सामान घेऊन ना आपल्या रूममध्ये या बरं. मला तुमची चिडण्याची बोलण्याची इतकी सवय झाली ना, मी तुम्हाला सगळं मिस करतोय. मला प्लीज प्रॉमिस करा तुम्ही घरी येताल ना. आणि हे बोलताना तो दुसरीकडे लक्ष देऊन बोलत असतो आणि इकडे वळतो काव्याकडे, ते काव्यातून निघून गेली असते. त्याला कळतच नाही की काय चाललंय ते. तो धावत पळत घरी येतो आणि आईला विचारतो, आई काव्य कुठे आहे? मात्र मानिनी काहीच बोलत नाही. तिकडे नन्यसुद्धा येते, ती विचारते, आई काव्य कुठे आहे? मी सकाळपासून तिला बघितलंच नाही आहे. मग दोघे तिला विचारता, आई काय झालं की आम्हाला सांगा ना. मात्र मानिनी म्हणते, मी तर तुम्हाला सांगितलं ना काव्याने काय केलंय, तुमच्या पायाखालची जमीनच सरकेल. पार्थ म्हणतो, आई तुला माझी शपथ सांग. मात्र तरीसुद्धा मानिनी म्हणते, तुम्हाला शब्दावर घालू नको, मी तुम्हाला सांगू शकत नाही काय घडलं ते. आता मित्रांनो, दोघांची जेवढी घालमेल चालली त्यांना दोघांना कळतंय की नक्कीच मानिनी आणि काव्यामध्ये काहीतरी झालंय, पण काय झालं काहीच कळणं तयार नाही, कारण काव्य घरात नाही आणि आई काय सांगत नाही. आता पुढे काय होईल हे आपल्याला बघायचं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं पुढे काय होऊ शकेल? पुढचा भाग बघण्यासाठी मात्र चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. आणि हो, तुम्हाला काय वाटतं कमेंटद्वारे जरूर कळवा. तुम्हाला हा भाग आवडला असेल ना, चॅनल सबस्क्राईब करून चॅनलला लाईक अँड शेअर करा, व्हिडिओ लाईक अँड शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागात.